हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. माझं हृदयाचं ऑपरेशन झाल्यानंतर जेवढे जेवढे पाहुणे मला पाहायला आले होते ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आता हे माझ्या मिस्टरांचे चुलते आणि चुलती पण मला पाहण्यासाठीच आलेले आहेत, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
गुडघ्याचं ऑपरेशन केलं, दोन्ही गुडघं
हं. हो, त्यांना चालायला येतच नव्हतं. आपल्या इथे आले तेव्हा ते
चालाय येत
हम्म, हो नव्हतं चालत
कुठं
हां.
थोडं.
हं, ते वर आले होते ना खाली, म्हणलं म्हणलं मला नाही भाऊ चढणं होत म्हणलं.
थोडं आताच केलाय.
आले होते की आमच्या इथे.
कवा कवा?
तर ते अम- अमोलचं बघायसाठी आले होते की ते तो.
हां, त्यावेळे हां, त्या तेव्हा
हां हां.
हा, नवरा बायको आलते दोघं.
ते ते गुडघ्याचा त्रास होता.
हां हां.
हम्म.
मग ते लई त्रास व्हायला लागला. मग त्यांनी काय केलं मुंबईत, त्यांचा धाकटा मुलगा बी डॉक्टर आहे ना आता,
हो.
हम्म हम्म.
एम एस झाला आहे तो, गुडघेच रिप्लेस केले आणि आता चांगल्या चालते.
संतू अजून आलं नाही जेवाय?
आणि द- दुसरं म्हणजे
नाही, डबा घेऊन जाते ते.
हं.
अं, आपले साहेब आहेत ना शशिकांत साहेब
आता नाही ना त्रास होत का?
हां हां.
कोल्हापूरचे, त्यांचे एक मित्र
नाही होतो की जरा लोड पडल्यावर,
हां.
अगदी नजीकचे चांगले
लोड पडल्यावर होतो की.
होय,
मित्र,
हं.
कामाचा लोड पडल्यावर.
त्यांनी बी असंच केलेलं आहे.
होय.
बरं.
गुडघ्यानं चाल चालायचा लय त्रास होत होता,
ते होतच.
तर दोन चार महिने झाले असतील.
मग त्यांनी ते गुडघे बदलले.
होय, चार महिने झाले.
आता पाच सहा महिने झाले, चांगलेच चांगलं आहे म्हणले, काय नाही,
पण त्याला खर्च भरपूर येतोय.
पहिल्यासारखं पहिल्यासारखं चालतो म्हणले, मला काय नाही,
लय खर्च.
आमच्या बहिणीला सांगितले चार का पाच लाख रुपये.
फक्त एवढंच की सांभाळायचं जरा,
होय.
दो दोन्ही पायात.
लई त्रास ताण द्यायचा नाही त्याच्यावर.
तिचं पहिलं खूप झिजलं होतं, दोन्ही पण पायातनी खूप बसवल्या.
हा, आज शिरवळ पडले.
हं, ऊन पडते, शिरवळ पडते, ऊन पडते.
शिरवळ दिंड्या चालल्या ना,
ऊन पडलं म्हणजे लय पडते पण
हम्म.
हो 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 हो.
दिंड्या भरपूर निघाले.
असं वातावरण छान वाटतंय उन्हापेक्षा.
हम्म. संतोष गेला दुकानाकडं, कुणाल गेला शाळेत.
उन्हाचं नको वाटतंय.
हं.
हा.
जेवतो ना, जेवतो मी.
जेवाय आहे.
सकाळी नाश्ता करून गेलेलो,
त्यांचं एकच टायमिंग असते अण्णांचं.
सकाळी नाश्ता करून गेलो होतो.
मी डायरेक्ट जेवतोच, मी नाश्ता बिस्टा काय नाही.
हां, मी आपलं सकाळी काहीतरी असले खायचं, जायचं, देवदर्शन करून यायचं आणि पुन्हा मग एक दीडला जेवायचं.
जेवाच नाही आणि घेत नाही.
ते नाश्ता केला का मग दोनच वाजते ते जेवायला.
ते नाश्ता दोन वाजता ते उगं ते जेवायला आणि पुन्हा काय मग ते उन्हाळ्या दिवसात जेवण जात नाही पुन्हा.
तुम्ही फिरायलाही जाता का नाही?
मी कंटिन्यू जातो,
फिरायला जातात की.
जात
नाही कंटिन्यू असतो.
होय.
नाही जात फिरत जात.
एवढंच फिरता?
हो हो.
होय.
जायचं ते आणि यायचं ते.
फिरणं यांचं कधी चुकत नाही. गावाला जायचं असलं तरी लवकर जातात फिरायला.
नाही, अण्णांचं पण कधी असं
हम्म.
हा.
म्हणजे मध्ये जरा थंडीचं कमी केलं त्यांनी,
थंडी
हा.
नाहीतर नाही.
कमी म्हणजे मी काय करत होतो, संध्याकाळचं जात होतो.
हा,
हां, नाही नाही, चांगलं आहे संध्या
हां
लय थंडी पडली
सकाळचं
हां, लय
होतं
ना, थंडीचं
थंडी.
नाही, दोन दोन
गारठ्याचं.
पहाटे आता गार लागतं या, दुपारचं गरम होतंय.
तास गा गार लागत तवा गार लागत होतं,
हां
हम्म.
पण आम्ही आपलं कसं तवा आपलं थोडं अंतर जात होतं.
हां
आणि आता जसं थंडी कमी आल्या ना.
हां, मी आता थंडी जशी कमी आली तसं रोज
हो,
हम्म.
जातो बाबा. सकाळी साडेपाचला जायचं,
आम्ही बी.
हम्म.
मग सात, सव्वा सात, साडेसात पर्यंत यायचं परत.
आणि जेवढं चालेल तेवढं बरं असतंय.
हो हो हो.
तर अण्णांना वाढलं जेवायला, जेवण होत आलं आहे अण्णांचं. आणि आंटींना आणि नानांना पण जेवण करा म्हणत होते, पण ते म्हटलं की आम्ही जेवण करूनच आलो आहे. आल्यापासून बराच वेळ आग्रह केला तरी पण त्यांनी काही जेवण केलं नाही. म्हटले की नाश्ता न करता आम्ही सकाळी डायरेक्ट लवकर जेवणच करतो. आणि अण्णांनी कसं सकाळी नाश्ता केलेला असतो, त्यामुळे मग एकच्या नंतर अण्णा जेवण करतात. तर झाले जेवण आता अण्णांचं पण. नाना अण्णांचे सगळ्यात धाकटे भाऊ आहेत.
हम्म.
कोण का?
जातो जातो ते जरा भेटून डॉक्टरच्या इकडे जरा जाऊन,
हम्म.
हा.
त्यांच्या तिकडे जरा जाऊन डॉक्टरच्या इथं जाऊन जातो. तिथं बी आता उघडलंय का काय अजून त्यांना.
कोणा कोणत्या कोणतं डॉक्टर?
हम्म.
टायमिंग होतंय बरोबर आहे.
म्हणलं की उन्हाचं झोपा जरा.
हम्म.
ऊन पडते रे, उन्हात कशाला जायचं?
झोपत नाही ते.
जरा जावा पण थोडं.
ऊन ऊन कुठं?
हा.
आता कसं उन्हाळ्यासारखं जाणवते ऊन.
आता किती सव्वा दोन वाजले ते.
हा, उन्हाळ्यात झालंय आता.
हो. आणि तिथं वाजेपासून ते जात आहे लगेच टायमिंग.
हम्म, पाच वाजते.
हॅलो.
अण्णासनी चांगले सांभाळते ते म्हणले.
मग
सांभाळते ते आपलं.
पोटा पाण्याला हे ते.
सकाळचा नाश्ता असतोय.
हो, काय बी असू द्या,
हम्म.
पुन्हा काय बी काय
हम्म.
गाजभर गाजभर खाल्लं आपलं
बी काय बी असं. हां हां.
हम्म.
सकाळ जरा आंघोळ झाली की आपलं काहीतरी
निवांत होतंय ना. मग
हम्म.
खायचं.
दुपारी आ- दुपा भले दुपारी अर्धा तास लेट झालं, तास लेट झाली तर चालतंय, पण लिमिटेड असलं म्हणजे ते
हम्म. हम्म. चालतंय.
होय तर.
हम्म.
बरं असतंय ना. हा.
संध्याकाळी आपलं दहा साडे दहापर्यंत, पुन्हा साडे दहाला झोपायचं.
निवांत होय, बरोबर आहे. आपल्याला आपले
पुन्हा पहाटेचं मला साडेचार पावणे पाचला जाग येतेच.
माझ्यासारखं मग आम्हाला बी.
लवकर उठते ती.
हम्म.
साडेचार पावणे पाच वाजले की जाग आलीच.
हं, आम्हाला बी ते जाग येते आपण.
ते उठून आपलं अं, तोंड धुवून जायचं फिरायला.
लय अंधारात पण जात जाऊ नका.
नाही नाही, लय अंधारात जात नाही.
हा, उजडल्यावर आपलं
हां,
अं,
जायचं.
उघडल्यावर आता काय.
झुंझुरकं झाल्यानंतर पावणे सहाच्या
हां हां हां
हा, तेच की.
दरम्यान जायचं.
हा, सहाच्या दरम्यान.
हां हां.
हां, पावणे सहा झुंझुरकं झालं का नाही जायचं.
हम्म.
हं,
मग असते माणसं बी असते.
हम्म, तेच की, एकटं एवढ्या कोण असणार आहे.
नाही.
तरी आता थंडी कमी झाल्यापासून येतील फिरायला लोक.
हम्म.
हम्म.
हां, येणार की. नाही, फिरले पाहिजेलच ग, फिरल्याशिवाय काही नाही. तुम्हाला सांगतो, आता ओरिजिनल तेवढंच राहिले नाही, सगळं
हम्म. हो.
हम्म, पैसा किती पण दवाखान्यात घालून काय
अपरेट, सगळं
हां,
उपयोगाचा नाही.
अपरेट आहे.
सगळं दवाखान्यात.
फिरलं पाहिजे आता.
हां.
नाही, व्यायाम पाहिजे शरीराला असं चाललं ना की.
हां, थोडा का होईना
हम्म.
हा.
पण व्यायाम पाहिजे.
मग.
मी जास्त डोंगरापर्यंत नाही जात, आपलं त्या सावकाराच्या वस्तीपर्यंत जाऊन यायचं.
हम्म.
हम्म, बास झालं तेवढं.
त्याच्या अलीकडे पलीकडे. हा, तेच की,
लिमिटेड असेल.
हम्म.
हां, नाही नाही नाही, आपले
जास्त लांब पण नाही जात.
तिला सांगितलं आपलं तुझ्यानं होतील तेवढं करायचं.
नाही, तेवढंच करायचं.
बस.
हम्म.
ते मध्यंतरी आवलंय माझं
शरीर
हम्म.
अंग सुजत होतं.
हम्म.
जोर द्यायचा नाही शरीराला.
पाय सगळं. हा, तेच की.
लय हां.
आपल्या शरीराला कधीच म्हणजे आपल्याला जेवढं पेलतंय तेवढं.
तेवढं, हां, तेवढं.
तिथं पाच मिनिटं बसायचं, तिथनं उठलं आपल्या घरापर्यंत पोहोचतो ह्या उद्देशापर्यंतच आपण जायचं.
हां.
आता ऑपरेशन झालंय म्हणल्यावर आपलं थोडंफार काही
हां.
नाही लय लांब जात,
लय पण
पण
तेवढंच फिर.
जायचं ना आपल्याला.
ऑपरेशन मोठं झालं ना,
हा मग तेच की.
करतं अहो.
ऑपरेशन मोठं मोठं झालं.
मग लय पण आपल्या शरीराला ताण द्यायचा
ऑपरेशन मोठं. हां.
हां, ताण द्यायचं नाही.
नाही, होईल तेवढं आपलं करायचं.
तेवढंच आपलं लिमिटेड,
हं.
हम्म.
पण थोडं आपलं हालचाल फिरत राहा.
हम्म.
नाही, हालचाल थोडी करावी लागते.
हां, हां, सकाळची हवा चांगली असते.
काय हं.
काय.
सकाळच्या हवेतनं मग बरं का, सकाळ थोडा थोडं जर फिरला का नाही हवेत
होय का?
हो, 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 हो.
सकाळच्या, तर लय अ, चांगलं असतं.
हम्म.
हो, हो, हो.
ऑक्सिजनही असतो ना सकाळचं.
हं.
मग गायत्री तुला सांगतो, दहा साडेदहाला झोपतो.
हं.
चारला जागच येते. चार सव्वा चार, चार सव्वा चार जाग.
हम्म.
गजर लावायला लागत नाही आणि काय नाही.
हा, सवय लागली ती.
काय नाही, काय नाही. गजर बिजर काय नाही.
सवय लागली.
हम्म.
उठायचं, पाणी प्यायचं सोमोटी थोडं.
पाणी पिते तांब्या भरून पाणी.
हां.
हम्म. नाही, पाणी पिलेलं चांगलंच आहे मात्र.
आणि हां आणि मग पोट साफ होतं.
हम्म.
पोट साफ झालं की आपलं रिपीट करायचे. हं.
हम्म.
मात्र साडेनऊ दहाला जेवायला लागतं आपल्याला.
<laughs> चालून भूक लागत असते.
हो, हो, हो.
<laughs> देवाच ना येते तर परत आंघोळी करून तर माझा होतो स्वयंपाक.
हां. हां. स्वयंपाक स्वयंपाक रेडी होतो.
हां.
हा, मग आलं का मग जेवायचं.
हां.
त्याच्यानंतर पुन्हा आधीमध्ये तुम्ही काय दिलं तर काय दिलं
हां.
खात नाही तर मग काय.
आणि हे विशेष म्हणजे बाहेरचं काय नाही.
नाही, नाही. बाहेरचं आम्ही सुद्धा बाहेरचं
बाहेरचं नाही तर खात.
बाहेरचं चांगलंच नाही, आमच्यात पण तसलंच.
आम्ही सुद्धा बाहेरचं
हां,
हा, नाही बाहेरचं,
पण नाही.
बाहेरचं काही नाही.
आम्ही बाहेरचं काहीच करत नाही.
घरातच आपलं.
आम्ही कुठं जाताना सुद्धा नानांनी घरनं चपाती भाजी घेते.
होय.
हो, हो,
ती कुठं
मग कधी
आपण
हम्म.
जरी गेली का नाही घरातनं नेते.
हा हा घरात.
आम्ही आम्ही सुद्धा आम्ही
आणि ते कुणाला पण तसली सवय नाही
घरातनं नेते.
हम्म.
आम आम्ही सुद्धा
लावली आम्ही.
हम्म.
आम्ही सुकी भाजी
त्याला सुद्धा सवय घरचं खायची.
हम्म.
करायची, चपाती घ्यायच्या,
हा.
हम्म.
<laughs>
मोड आलेली मटकी घ्यायची.
हां, मोड आलेली मटकीत लय चांगलं.
हां, घ्यायची आपलं जिथं बरं बघ, दोन घास खाऊन तुम्ही पाणी प्या.
हम्म.
होय की.
हम्म.
घरचं चांगलं शेवटी, बाहेरचं ते तेलकट हे कसलं पण खाऊन आलं.
होय.
बाहेरचं कसलं आहे कोण काय आपणाला काय माहीत आहे
हम्म.
नाही, नाही.
कसलं काय कशाचं करते.
हम्म.
काय?
आणि एवढं मात्र आहे, त्याला पण सवय एवढी लागली, असा हट्ट करत नाही कधी कुठं गेलं तर,
आणि
हम्म.
कधीच नाही.
अण्णा कधी सुद्धा तुम्हाला सांगतो, बाहेरचा वडापाव नाही, घरी सुद्धा आम्ही वडापाव नाही.
नाही नाही, तसलं नाही ते
होय.
ए नाही, नाही, नाही.
खातच नाही.
हं, हं.
आम्ही सुद्धा कधीच नाही बघा.
नाही.
नाही.
बेकरीचा पदार्थ म्हणून नाही.
हां, कधी कधीतरी ते आता हे लहान पोरगं आहे कधीतरी म्हणते
एखाद्या
नाही, ते असं
पोरगं.
दिवशी करते मी
नसतं
हा,
मुलांसाठी.
पोरगा हो का,
तेच.
कधीतरी आपलं.
बेकरीचा म्हणून काय नाही.
हं, हं.
हम्म.
आम्ही तर नाही बघ. आता पोरं खाते ते ते वेगळं गोष्ट आहे.
पोरंही खाणार की बाहेर.
पण बेकरी ह्या कोरोनापासून तुला सांगतो काय सुद्धा तसलं नाही.
हम्म.
घरचं का खाणे, हा काकडी जेवायला का नाही, एकदा जेवलं परत तुम्ही काय जर का खावं म्हणलं नाही,
हं.
हम्म.
संध्याकाळी
संध्याकाळी जायचं.
आठ
लिमिटेडच हो.
होय. संध्याकाळी किती वाजता जेवता?
साडेआठ.
साडेआठला.
हं, आम्ही बी साडेआठ नऊच्या आत जेवतो.
हां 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 हां.
साडेआठ नऊ.
आठला बंद करते ते.
आठला बंद करायचं, जायचं, हातपाय धुयाचं, जेवायचं, जरा शतपावली करून यायची.
हं. हं.
हं.
हां.
काय ते आपला पण ह्यांचे काय करणार बसेना, ते आपला पण झोपायचं.
<chuckles>
हां.
आता उन्हाळ्याचं वरच झोपत
नाही, खालीच असते अजून नाही वर.
हम्म.
न, पण असं भर उन्हाळ्याचं हे आहे का
हां हां वर जातो की.
हा, परत
नाही,
हं, हां.
वर झोपते ती.
छान वाटत असेल वर.
हम्म.
हो. तर तुला सांगतो,
उठ.
एक हा.
गिरायक आलं येते काय तर चहा सांगतो.
हम्म, परवा.
हम्म.
हा, चहा.
आपण आपण थोडा घ्यायचा चहा देखील आपल्याला जास्त आवडत नाही.
होय, चहा तेवढा
हम्म.
पण
चांगला आहे ग.
चहा पण नाही, सकाळी संध्याकाळी तेवढे घेते.
एक आहे, या दहा वर्षात तुला सांगतो, गोळी म्हणून कसली नाही,
हा,
हा.
कसलीच नाही, सर्दी नाही, पडस नाही, तसलं काय नाही.
हा.
चहा देते किती दोन कप.
होय.
हां, मला दोन तास फिरायला लागतं सकाळपासून.
हम्म, लय फिरता मग तुम्ही.
हां, दोन तास जातं माझं. सा साडेपाचला गेलो की साडेसात साडेसातलाच येतो मी.
हम्म.
जायचं, थोडं प्राणायाम करायचा, अ, निवांत यायचं. काय हे बघ, आपल्या शरीराला पण दोन तास दिलंच पाहिजे का?
दिलं पाहिजे.
हां हां.
हो.
काय मी माझ्या डोळ्यानं बघितले दवाखान्यातल्या काय हाल हालत आहे ते.
माझं कसं झालं, माझं तर
मग
हम्म.
काय वय आहे का सांगा.
मग हं.
मला अक्षरशः इतकं शॉक बसल्यासारखं झालं, वाटत होतं की कसं म्हणजे ऑपरेशन करू वाटत नव्हतं मला.
बरोबर आहे हो. अहो काय म्हणजे
हा.
नको वाटत होतं ना ना, जीव आजच की शेवटी.
म- म- बस अहो तर काय म्हणजे
तेच की, आधीच की.
मग
एकदा ह्या शरीराला काय झालं ते एकदा एकदा
मग शेवटी आपल्या शरीराचा जो पार्ट तीच चांगला ना, दुसरं टाकायला काय
हम्म.
ओरिजिनल ते ओरिजिनलच ना, त्याला काय अहो त्याला
ओरिजिनल ते ओरिजिनल.
हम्म.
मग मग केलंय कशाला?
मला लय वाईट वाटायचं, पण काय पर्याय नव्हता माझ्यापुढं.
मग पर्याय नाही, त्याला काय पर्यायच नाही.
पर्याय नाही ना त्याला, पर्याय
पर्याय नाही ना, केलंच
हे बघ,
नसल्यावर काय करायचं त्याला काय?
पाहिजे ना.
जे आलंय ते भोगायचं आहे,
हा.
होय.
हा.
त्याला मागं सरून चालत नाही.
हा, चालत नाही, त्याला तोंड दिलंच पाहिजे.
हा हो,
आणि किती त्रास अन किती वेदना, ते नको वाटायचं, इतकं दुखायचं.
हम्म.
ते आईकडं बघून असं रडू पण वाटायचं नाही, पण डोळ्यातनं पाणी थांबायचं नाही.
बरोबर आहे.
हम्म.
वाईट अहो
दुखायला लागल्यावर मनानं पाणी यायचं डोळ्यात आणि तिला वाईट वाटेल म्हणून रडू वाटत नव्हतं.
हं.
<laughs>
इतका त्रास सहन केला, लय त्रास झाला हो.
हं.
दवाखान्याचं लय बेकार आहे, काय सांगू नको.
हं. टाकं ही ती दुखत असतेलच की लय.
लय किती दिवस दुखायचे, इतका त्रास सहन केला मी लय.
हा.
ही माझ्या सगळे हाडं कट केले ती पुढची, ती कट
त्याला तर पर्यायच नाही ना,
हं.
करून ते केलं.
त्याला काय करायचं? तो पर्यायच नाही, त्याला काय करायचं सांग.
हम्म.
लय लय. आणि नुसतं ही दुखत नव्हतं ना ना, पूर्ण ही मान, ही तर माझ्या इंजेक्शनही होती ना, मग
हो,
हं, हं.
ही मान ही इतकी दुखायची, मला वाटायचं माझी मानच बाद झाली <laughs> एवढं दुखायचं.
बरोबर आहे.
हं.
आणि प्रॉब्लेम काय झालता,
हा,
ऑपरेशन झाल्यावर मला उजवा हात आणि उजवा पाय, म्हणजे पूर्ण उजवी बाजू असं निकामी झाल्यासारखं वाटत होतं.
हो
हं.
चांगलं एक आठ दिवस हो का असं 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 पाय लटलटायचा, हात एक हात आणि एक पाय असं लटलटायचा, मनानच माझी मांडी ही थरथर कापायची आणि हात असं.
आहेत पण जरा कमी आहेत अजून, आहेत पण.
हं, हं.
हं.
मग ते डॉक्टर म्हणले तुम्ही जेवढं मसाज कराल, जेवढं चोळाल तेवढं. मग ते घरी आणल्यावर ती चोळून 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 ते सगळं बरं केलं.
हं.
बरोबर नाही ते
हं.
आईला म्हणलं मी तुझी सेवा करायची सोडून मा तू तुलाच माझी
नाही ते काय
कायच
करा.
पर्याय, त्याला पर्याय नाही, त्याला पर्याय नाही.
<laughs> हं. आईला किती वाईट वाटत असेल.
हा, हं.
लय वाईट वाटायचं.
हं.
पर्याय नाही त्याला, काय कर.
मग ती चोळून म्हणा, ते कसं आपलं देवाचा आशीर्वाद म्हणायचं.
हं, हं. एवढं मोठं
दवाखान्यात
ऑपरेशन.
ऑपरेशन.
म्हटलं आहेच की देवच आपल्या पाठीशी म्हणायचं
म्हटल्यानंतर सगळं.
हां.
मग.
आणि आईला बर का, कधी असा आमच्यात मोठा दवाखाना कोणाला माहित नाही. कशाला गेली ती एवढ्या मोठ्या दवाखान्यात ही?
हम्म. नाहीच की होय.
बरोबर आहे काय
मग ती घाबरायची दवाखान्यात, पण धटमन करून माझ्यासाठी राहिली तिथं दवाखान्यात.
हा.
जुन्या माणसाला नाही
त्यांना कधी
हा.
कधी माहितच नाही ना.
माहितच नाही काय.
माहितच नाही ते त्यांना ते कसं होणार.
हम्म.
त्यामुळे ती भ्यायची लय सुरुवातीला. पण तिनं जसं तिला कळलं, अगोदर आम्ही कळू दिलं नाही. एक चार दिवस, दोन दिवस आधीच सांगितलं की ऑपरेशन ठरलंय म्हणून.
हम्म.
तोपर्यंत आईला आम्हाला कळूच दिलं नव्हतं लवकर.
हम्म. हम्म.
मग ती जे दोघं पण रडायला लागले, आई बाबा.
हम्म.
कुणाला पण वाटतं की हो, दोघं पण आदल्या दिवशी रडायच लागले.
हम्म.
होता होईल एवढं बघा, प्राणायाम करणे, वॉकिंग करणे आणि आहार व्यवस्थित चांगला घेणे, एवढं.
हां, वॉकिंग करणं. बस बस बस. आहार आपण मस्त आणतो या, पण नाही त्याच्यावर मारल्याशिवाय ती येतच नाही आता काय.
केमिकल बाहेरचं सगळं नाही येत नाही, येत नाही तेवढं मात्र आहे.
ते आता तर सगळं
औषध फवारणी
ये हा येतच नाही काय.
सगळं तिथंच येतच नाही.
हां हां. नाही.
त्यांना सुद्धा बरीच लोक आजारी पडते बरं.
मग अहो यालाय का मग तुम्हाला सांग की काय एका रात्रीत इंजेक्शन करते ते असं
होय, ते
भरपूर इकडून पण दिंडी जाते ना.
फळ फुगतं या.
दुपारचं रेस्ट घेतच नाही का तुम्ही?
नाही नाही नाही, संध्याकाळीच.
नाही तर झोप संध्याकाळी
हम्म.
साडे दहाला.
कोणाला किती वाजता येतो काय ते?
कुणाल पाचला,
पाच.
साडेचारच्या पुढं.
बर बर बर.
साडेचारच्या पुढं, साडेचार पावणे पाच, पाचच्या दरम्यान येतोच.
मांजर सारखं पाडतंय होय खाली वरण थांबा, पाया पडा.
होय.
नाना गेलं बाहेर तोपर्यंत आता.
हा, असू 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 सोडा असू.
या की आत.
हा, शुभ शुभ आशीर्वाद.
पाया पडाय.
हा. तब्येती सांभाळा.
जावा, सांभाळा आपलं.
हा, गायत्री तुम्ही सांभाळा.
हा, तुम्ही पण सांभाळा बरं का, बरं का नाना, तब्येती सांभाळ.
तब्येत सांभाळून आपले काम कर. हा,
हा
तब्येत सांभाळा बरं का.
लय ते आपलं ऑपरेशन हे झाले म्हटल्यावर तेच की ग.
होय, हा, शुभ आशीर्वाद. हा, बरं का, सांग तब्येत
हो हो
हम्म.
सांभाळ, फोन करत जा.
हो हो, फोन
हो
हा, आणि येत जावा अधूनमधून.
करते. हो हो,
हा हा, असू दे
होय होय.
येऊ का मग?
असू दे, शुभ आशीर्वाद.
फोन करतो की.
हा.
मुलांनाही सांभाळा आपलं, व्यवस्थित
हो,
हो, हा, तेच की.
असलं म्हणजे बस काय.
आता काय करायचं?
हा.
जातो की.
हा, तिथं जायचं बसायचं.
हा हा, तिथं जाऊन जाऊन बस. हा.
ते बी अजून
दोन ठिकाणी असं जायचं आहे.
होय.
अजून डॉक्टरच्यातच होते, आत्ता गेलेत खाली.
हा. हम्म.
हं.
उन्हाचा प्रवास होतोय तुमचा का नाही?
उन्हाचा प्र प्रवास उन्हात होतोय,
नाही नाही,
आहे का ना?
दुसरं काय नाही.
कशाच होणार आता,
ऊन जास्त पडतंय हो.
हं.
हा.
कशा
कशाच काय.
नाही.
डोक्यावर घ्या काय तर.
नाही कुठं
हं.
देऊ द्या काय डोक्यावर.
नको. चालतंय, तब्येत सांभाळ हा
हो.
होय, हा, होय होय, तुम्ही पण सांभाळा.
अण्णा. हा. हा.
दमान जावा आणि फोन करा गेल्यावर बरं
या परत.
हा, येते.
का.
होय होय.
म्हसवडमध्ये गेल्यावर फोन करा.
येऊ का ना? हा, गायत्री.
हा, हो, या या.
हो हो.
इकडं मी खरसुंडीला आल्यापासून जेवढ्या माझ्या इथल्या ओळखीच्या बायका म्हणजे जेवढे ओळखीचे लोक आहेत ते सुद्धा पाहायला आले होते. ऑपरेशन होऊन आता जवळपास सहा महिने होत आले तरीसुद्धा बरेचसे लोक पाहायला येत आहेत मला अजून. आणि खरंच माझ्याबद्दलची त्यांच्या मनातली आपुलकी पाहून खरंच खूप छान वाटतं मलासुद्धा. आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.